स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फाशी देण्यात आली होती. त्यामुळं तेवीस मार्च हा दिन शहीद दिन म्हणून ओळखला जातो. याच अनुषंगानं शहरातल्या भगतसिंग प्रेमी यांनी भगतसिंग उद्यानामध्ये देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या वीरांना दीप आदरांजली हा कार्यक्रम घेतला. यात जे जवान तीस वर्षांपूर्वी शहीद झाले आहेत त्यांच्या पत्नींचा सन्मान करण्यात आला. तसंच समाजातल्या सीमेवर जे जवान लढत आहेत त्यांचाही पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या वीरांच्या सन्मानासाठी शहीद दिनानिमित्त दीप आदरांजली सारखे कार्यक्रम भारतभर घेणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू आदरणीय भाई पाटील यांनी केलं. तेवीस मार्च शहीद दिनानिमित्त शहीद भगतसिंग गार्डन इचलकरंजी इथं घेण्यात आलेल्या दीप आदरांजली कार्यक्रमात अध्यक्षस्थानी बोलत होते. यावेळी लेफ्टनंटचे ट्रेनिंग घेणाऱ्या श्रीमती प्रियांका खोत पाहुण्या म्हणून उद्योगपती विजय चव्हाण, वीरपत्नी मधुरा चव्हाण, त्याचबरोबर सुवर्णा किर्दत, उज्ज्वला निकम, उद्योगपती विजय चव्हाण, वीरपत्नी मथुरा चव्हाण, सुवर्णा किर्दत, उज्ज्वला निकम, सुनेता सावंत उपस्थित होते. यावेळी आदरणीय भाई पाटील यांनी शहीद राजगुरू, भगतसिंग आणि सुखदेव यांनी देशासाठी दिलेल्या बलिदानाची आठवण करून देत तरुणांमध्ये देशप्रेमाची प्रेरणा निर्माण केली. तर खोत मॅडम, सॅम आठवले, दशरथ माने यांनी आपल्या मनोगतामधून उपस्थित नागरिकांमधून शहीद वीर जवानांच्या प्रती आदर सन्मान व्यक्त केला. यावेळी शहीद झालेल्या जवानांच्या वीर पत्नींनी जवानांच्या जीवनशैलीबाबत व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगितली. वीर पत्नींनी आपल्या शहीद झालेल्या पतीबद्दल व्हिडिओद्वारे मनोगत व्यक्त केलं. वीर मातेच्या आणि वीर पत्नींच्या मन हेलावून टाकणारे अनेक प्रसंग कथनानं उपस्थित नागरिकांचे डोळे पाणावले. त्यानंतर उपस्थित नागरिकांनी एक दीप लावून शहीदांना आदरांजली वाहिली.
सॅम आठवले यांनी वीर पत्नी वीरमाता यांची कृतज्ञता व्यक्त करत कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या सर्वच प्रमुख पाहुण्यांचं, मान्यवरांचं आभार मानलं. यावेळी दशरथ माने, पास्कोल फर्नांडिस, सचिन पाटील, कृष्णा जावीर, सतीश कवडे, जुबेर खतीब सर, सचिन बेलेकर, ॲडव्होकेट रियाज मुल्ला, भरत जोशी, राजेश राठोड, शुभम व्यास, हुसेन पटेल, आनंद नाईक, राजू दंडी, सदाशिव बंडीगणी, संतोष भोरे कोरोची सरपंच, समीर मुजावर, महेश कोरवी, संजय कोरवी, शाहू पवार उपस्थित होते. एन सी सी विभाग, ए एस सी कॉलेज इचलकरंजी आणि मेजर भुईसर, फॉर्च्यून शहा ग्रुप यांचं या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभलं.